नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. फुगाबाही आणि अगदी सुरेख पद्धतीनं कशी बनवायची तर पाहूया चला. इथं काय करायचं आहे आपल्याला, बाहीला आपला कटिंग जो आहे तो घ्यायचा आहे. बाही उंची वगैरे सगळं आपल्या हिशोबाने घ्यायचं आहे. बाकीचं जे पट्टी जी पुढं लावायची आहे ती तेवढी घ्यायची आहे, साडेतीन बाय आपली जी काय रुंदी असेल ते, तर त्या हिशोबाने मी उंची फक्त तिची पट्टीची साडेतीन घेतलेली आहे, जेणेकरून सव्वा शिल्लक राहील किंवा दीड राहील अशा पद्धतीने घेतलेली आहे. तर बाहीचं कटिंग जे आहे ते काय करायचं आहे इथं तुम्हाला मी दाखवते. इथं माप जे बाही आहे सहा इंच रुंदी आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आणि राहिलेलं आहे ते आपलं फुग्यासाठी तीन इंच. तर अशा पद्धतीनं बाहीची रुंदी घ्यायची आहे. आणि आपल्याला जर फुगा मोठा पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, जास्त घेऊ शकतो किंवा कमी पाहिजे असेल तर कमी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथं काय करायचं आहे, बाही कट करून घेऊन आपला जो मेन कपडा आहे त्याच्यावर सरळ सरळ बाजूनं इथं आपण जोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय मी सरळ पद्धतीनं जे आहे ते जॉईंट करून घेत आहे. तुम्ही विदाऊट जॉईंट करता सुद्धा डायरेक्ट पट्टीवरती सुद्धा घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला प्लेट्स द्यायचे आहेत. त्यामुळं काय करायचं आहे, ह्याला मेन कपडा आहे तो पहिल्यांदा इथं जॉईंट करून घ्यायचा आहे आणि तो सरळ बाजूनं घ्यायचा आहे, ना की उलट्या बाजूनं. का तर कसं होतं आहे, आपल्याला हे काही सरळ उलटं वगैरे ह्याच्यामध्ये करायचं नाही, डायरेक्ट आपल्याला याला पट्टी लावायची आहे. त्याच्यामुळं आपण इथं सरळ बाजूनच अस्तरवरती जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि जॉईंट करून झालं की हा सेंटर काढायचा आहे त्याचा, असं दोन्ही बाहींचा आपण सेंटर इथं काढून घ्यायचा आहे. आणि तिथं चॉकने आखून घेतलं तरी चालेल किंवा कात्रीनं कट मारून घेतला तरी चालेल. आणि तिथून काय करायचं आपल्याला तीन तीन सहा इंचावरती मार्जिन करायचं आहे आणि इथं अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. किंवा बारीक बारीक चुन्या जरी तुम्ही एकदम बारीक चुन्या टाकला तरीसुद्धा चालतील. प्लेट्स टाकताना मग सेंटरला इकडून तिकडून असं दोन्ही साईडनं प्लेट्स टाकायचे आहे आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा घे आलेला आहे तो आपला इथं कट करून टाकायचा आहे, जेणेकरून प्लेट्स व्यवस्थित बसतील. आणि आता आपण इथनं सेंटरवरून आपण जे मगाशी आपण तीन इंच घेतलं होतं ते आणि प्लस त्याच्यामध्ये एक एक इंच म्हणजे असं जवळजवळ सात इंचाच्या ह्याच्यामध्ये प्लेट्स मा पाडायच्या आहेत. म्हणजे त्याच्यामुळं काय होईल, फुगा खूप छान पद्धतीने होईल. एक इंच एक्स्ट्रा का घ्यायचा आहे, फक्त एकच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण की आपण चुन्या ज्या करणार आहोत त्या एक इंच शिल्लक राहतात, त्यामुळं थोडंसं एक्स्ट्रा एक इंचच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि चुन्या करायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने तो फुगा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण दुसऱ्या बाहीलाही फुगा तयार करायचा आहे. तर इथंही यावरती जो मेन कपडा थोडासा माझा एक्स्ट्रा झालेला आहे तो मी कटिंग करून घेत आहे. का तर माझी पद्धत आहे की मी कधीही बरोबर कपडा कट करून घेत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं कटिंग करून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीनं कटिंग करून झाल्यानंतर ह्यालाही सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि हेही सेमच आत्ता जसं बनवलं त्या पद्धतीनंच हे तयार करायचे आहे. तर दोन्हीकडेही आपण चॉकने असं आखून घ्यायचं आहे आणि एक इंच जे आपण जे शिलाई कटिंगमध्ये जो आपण सोडलेला आहे चुन्यासाठी भाग एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा पकडून आपल्याला इथं चुन्या द्यायच्या आहेत, जेणेकरून फुगा अगदी छान पद्धतीनं ना आपली बाही पण बरोबर मापानं तयार होते. तर आता इथं काय करायचं आहे, दोन्ही बाह्या अशा तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, दोन्हीही व्यवस्थित अगदी जुळवून बघायचे आहेत की प्लेट्स कमी जास्त किंवा बारीक मोठ्या देताना जरासं बारीक देताना कुठंतरी थोडंसं येऊन जातं तर बघायचं आहे. व्यवस्थित नसेल तर एखादी कमी जास्त असेल तर ते त्याला काय करायचं आहे, लागलीच तिथे एखादी बारीक चुनी जर द्यावी लागत असेल तर लागलीच देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकताय, पाहू शकताय. तर तुम्ही आता इथं पाहू शकताय की बरोबर अगदी दोन्ही मापानं बरोबर झालेलं आहे. तर आता याला काय करायचं आहे, इथं पिनाने टक करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं इथं माप व्यवस्थित निघलं पाहिजे. तर इथं माझं काय थोडंसं नकळत मेन कपडा आहे तो थोडासा नकळत कमी पडणार आहे, का तर आपल्या माझं जे मी माप घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं नकळत एक्स्ट्रा आहेच ऑलरेडी. त्यामुळे हे आता मी इथं व्यवस्थित इथं जॉईंट करून घेणार आहे पिनाने. आणि पिनाने जॉईंट करून झाल्यानंतर ना त्याला थोडासा आकार नकळत जर लागत असेल तर द्यायचा आहे, नाही तर द्यायचं नाही. आणि फुगाबाहीमध्ये मागचा आणि पुढचा मुंड्याचा आकार दोन्हीही नसतात, एकच आकार असतो. नाहीतर तुम्ही दोन्ही आकार दिले तर काय होईल, फुगा एवढा जास्त असं फुगणार नाही, त्यामुळं दोन आकार द्यायचे नाही आहेत, इथं एकच आकार द्यायचा आहे. आणि हा माझा एक्स्ट्राचा थोडासा कपडा आहे तो मी इथं कट करून टाकत आहे. तर अशा पद्धतीनं ही बाही तयार होते आणि खूप छान पद्धतीनं बाही तयार होते. तर आता आपण इथं याला काय करायचं आहे, खालच्या साईडला आपण मगाशी साडेतीन इंचाची जी साडेतीन इंचाची रुंदीची जी पट्टी काढलेली आहे ती आपल्याला इथं जॉईन करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं यालाही मी काय केलेलं आहे, अस्तर घेतलेलं आहे. की का घेतलेलं आहे का तर थोडंसं त्याला असं वेट आलं पाहिजे आणि त्याच्यामुळं काय होईल, पट्टी जी आपण करणार आहे ती घातल्यानंतर त्याच्यावर प्रेशर येतं आपल्या बाहीला, तर ते त्या त्यावेळेला काय होतं ते पट्टी दुमडत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यामध्ये अस्तर घालायचं आहे, जेणेकरून थोडंसं त्याला कडकपणा येईल आणि अगदी व्यवस्थित फुगाबाही घातल्यानंतर खूप छान आणि सुंदर पद्धतीने दिसेल. तर त्याच्यासाठी अस्तर घालायचं आहे. आणि सरळ बाजूनं ते पट्टी आहे ती सरळ बाजूनं आणि बाही आहे ती उलट्या बाजूनं असं जॉईन करून घ्यायचे आणि पुन्हा नंतर ना वरच्या साईडला आपण ही पलटी मारून घ्यायची आहे. जे आपली फुगाबाही जी सरळ बाजू आहे त्या बाजूला आपण इथं असं पलटी मारून असं शिलाई मारून घ्यायची आहे की जेणेकरून काय फिनिशिंग दिसेल. आणि तुम्ही इथं काय करू शकता, इथं तुम्ही लेससुद्धा लावू शकताय आणि लेस लावल्यानंतर सुद्धा खूप छान दिसते. का तर इथं हे मा कस्टमरचं ब्लाऊज आहे, त्यांना लेस नको होती, त्यामुळे मी इथं लेस लावलेले नाही आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लेससुद्धा लावू शकताय. बारीक लेस लावली तर खूप छान आणि सुंदर अशी बाही दिसेल. तर अशा पद्धतीने हा एक फुगाबाही एक साईड तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनंच दुसरीही फुगाबाही तयार करून घ्यायची. आणि सेम त्याच पद्धतीनं तुम्ही इथं पाहू शकताय अस्तर आणि मेन कपडा असं दोन्ही हे करून पट्ट्या हे करून बाहीला जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता की इथं सेम दुसऱ्या बाहीलाही सेम त्या पद्धतीनंच लावायचं आहे. सरळ पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर काय करायचं आहे, बाही ही सरळ बाजूनं लावायची आहे आणि त्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही खूप छान असं सुंदर अशी फुगा बाही तयार होते आणि घातल्यानंतर सुद्धा हा फुगा चेपटत वगैरे अजिबात नाही, अगदी छान आणि सुंदर पद्धतीने तो बसतो. हे एकदम चंदेरीमध्ये सॉफ्ट कापड आहे तरीसुद्धा हा फुगा अजिबात चेपटत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं डिझाईन करून पाहू शकता आणि खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जसा इथून पाठीमागं सपोर्ट केला तसाच आताही तुम्ही इथं पुढं सपोर्ट करशील ही आशा आहे. का तर चॅनलचं खूप रीच डाऊन झालेलं आहे, आत्ता आत्ता थोडंसं चॅनलवरती काम करत आहे. तर प्लीज प्लीज सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. तर तुम्ही इथं पाहू शकताय जसं पहिल्यांदाच पहिली जशी बाही तयार केलेली आहे तशी दुसरीही बाही त्या पद्धतीनं सेम करायची आहे आणि ती वरच्या बाजूलाच मगाशी जशी घेतली तशीच वरच्या बाजूला ही बाही जोडून घ्यायची आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं, ह्या ट्रिकमुळं की दिसायला एकदम छान असं अगदी आणि फिनिशिंगनं बाही दिसते, शिलाई इकडं तिकडं दिसत नाही, एकसारखी शिलाई दिसते. तर तुम्ही मी सुरुवातीला दाखवलेलं आहे ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा फुगा अजिबात चेपटत नाही आहे आणि दिसायला खूप छान सुंदर पद्धतीने दिसतं. आणि तुम्ही लेस लावली तर अगदी छान आणि एकदम सुरेख अशी बाही डिझाईन तयार होते. तर तुम्ही पाहू शकता असं इथं अगदी बारकाईनं थोडंसं काम करायचं का तर फिनिशिंग हे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. फिनिशिंगशिवाय ब्लाऊज अगदी रेखीव असं दिसत नाही, तर त्याच्यासाठी थोडंसं बारकाव्यानं काम करून इथं कंप्लीट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय इथं माझी दुसरी बाही तयार झालेली आहे. तर इथं काय केलेलं आहे, मी डब्बल टिप दिलेलं आहे, का तर इथं लेस नाही आहे, लेस जर असती तर खूपच छान दिसलं असतं अजूनही. तर इथं नाही आहे एक शिलाईनं एवढं असं मला नाही वाटलं की चांगलं दिसत, त्यामुळे मी इथं दुसरी टिप इथं दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता किती छान अशी फुगा याला तयार झालेला आहे आणि हा सेट करून घ्यायचा आहे एक वेळेला, आणि ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला सुद्धा सेट करून घ्यायचा आहे फुगा. फुगा सेट झाला की अगदी छान पद्धतीनं फुगा तयार होतो.